तर पुना क्लबतर्फे आज इथे डे आऊट जे आहे ते सेलिब्रेट करतायत ते. एकूणच कसा एक आनंद आहे, काय उत्साह पाहायला मिळतोय?
वेल, टू बी ऑनेस्ट, खूप मस्त वाटतंय. I mean, खूप चांगला सेटअप केला आहे पुना क्लब आणि त्यांच्या मॅनेजिंग कमिटीनी आणि तुम्ही जसं पाहू शकता की there are a lot of stalls आणि खूप म्हणजे सगळे त्यांच्या फॅमिलीजबरोबर आलेत आणि प्लस तुम्हाला वेगवेगळे ब्रँड्स इकडे भेटायला मिळत आहेत. प्लस खूप सारे इकडे जे स्टॉल्स असे आहेत वेर इन स्वतःचे जसे बिझनेसेस आहेत काही लोकांचे, त्यांनी त्यांचे ड्रेसेस, अपॅरल्स, तर there is a good combination जेव्हा तुम्ही फूड प्लस शॉपिंग आणि plus a day out with your family, so it's a best thing.
पुण्यात पण बाहेर आपण पाहतो अशा प्रकारच्या गोष्टी, पण पुण्यात पण होत आहे, तर त्याचं वेगळेपण काय आहे?
मुंबईमध्ये हे खूप होतात. मी मोस्टली मुंबईत असतो, तर मुंबईमध्ये फ्ली मार्केट्स असे खूप होतात आणि पुण्यात हे असं होतं आहे ते म्हणजे खूप खूप म्हणजे पुणेकरांसाठी एक खूप चांगली गोष्ट आहे की कारण आपल्याकडे असे फॅसिलिटी आहेत आणि प्लस असं ऑर्गनायझेशन जर करत असतील तर हे खूप चांगलं होतं आहे.
किती स्टॉल आहेत आणि वेगळेपण काय आहे, वेगवेगळे कुठले स्टॉल्स आहेत सांगता येईल?
I mean, खूप स्टॉल्स आहेत, असे मोजता नाही येणार, पण वेगवेगळं पण म्हणजे म्हणायचं तर की वेगवेगळे variety of foods to shopping plus live music plus तिकडे आपली आज इंडिया पाकिस्तान मॅच आहे, ती पण लाईव्ह स्क्रीनिंग होती आहे आणि प्लस किड्ससाठी खूप गेम्स आहेत. तर in out I think it's a best family spot to be here right now.
तुम्ही फिरलात पूर्ण याच्यामध्ये?
हो, मी अखंड फिरलो माझ्या फ्रेंड्सबरोबर.
ओके, आणि तुम्हाला आवडलेल्या काही गोष्टी सांगा याच्यामधल्या.
मला आवडलेली काही गोष्टी ते तिकडे जम्पिंग जॅक्स आहेत. मला आठवतं जेव्हा मी लहान होतो तेव्हा आम्ही अशा पिकनिक स्पॉट्सला जायचो, तेव्हा त्या जम्पिंग जॅक्स ह्याच्यासाठी जायचो. ऑब्व्हियसली आता तर मोठं झालो तर आता जाऊ नाही शकणार, पण yes, that's what I miss.
तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे शॉप्स आहेत, फूड आहेत, हे सगळं इकडे तुम्हाला एक्सप्लोअर करायला मिळणार आहे. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.